सकाळी उठला का किचनात गेला, आज काय ह्यो विचार करूक पण वेळ नसता एकदा एकदा. आज करतय गवारीची भाजी, ती सुद्धा गावठी गवार, ती तडतडीत अशी मिळता ना ती. एक कढई घेतलं, त्याच्यात तेल घातलं, हिंग मोहरीची फोडणी, उभी चिरून मिरची, बारीक चिरून कांदो, वरसून घातलंय हळद. आणि ही जाड मिळता गावठी ना गवार ती ती जरा गरम पाणी असं धगधगीत घालूनच शिजवची लागता, तव्यार परतून ना ती व्यवस्थित शिजणार नाही. त्याच्यात घातलंय गवार, वरसून बटाटी, चवीपुरता मीठ आणि उग्र असल्या कारणान किंचितसं गूळ. आणि आमका सगळ्या जेवणात की ना जरा साखर किंवा गूळ घालूची सवय आहे, तुमका आवडत असली तर घाला, नाही घातलास तरी चालतं. व्यवस्थित वाफ काढायची जरा धगधगीत पाणी घालून. ही जरा ना शिजाक कठीण असता पण चव अप्रतिम लागता ह्या गवारीची. गवारीत पण दोन तीन तरेचे प्रकार असतात, एक कुशियारी असता, वरसून घाला खोबरा. अशी गवारीची भाजी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब.